Good morning. आणि आज आपली मोहीम आहे ती गोरखगड आणि माथेरानच्या डोंगर रंगामधला असलेला एक सुंदर किल्ला आहे गोरखगड. आणि ऐकलंय तर खूप या गडाबद्दल, हरिहरची एक कॉपी असं आपल्याला म्हणता येईल. आणि आता आपण आहोत ते पुण्यामध्ये, आपण निघालोय पुण्यावरून, बाणेरला आपण पोहोचलोय आणि पाऊस सुरू झालाय आणि सगळीकडे आपल्याला माहिती आहे रेड अलर्ट आहे, पाऊस जोराचा सुरू आहे आणि आपल्याला माहिती नाही का आता ट्रेकमध्ये काय होणार आहे. सो let's see, बघूया आपण. नमस्ते मित्रांनो, जय शिवराय, जय सह्याद्री. मी सचिन करचे पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या नव्या व्हिडिओमध्ये. आणि आज आपण आलेलो आहे, मागे आपल्याला दिसतेय ही जी सुळक्यांची जोडगोळी आपल्याला दिसतेय, गोरखगड आणि मच्छिंद्रगड. तर आज आपण गोरखगडाला जाणार आहे आणि दहेली गावामध्ये आपण आलोय, बेस विलेज आहे आणि इथून आपण आता चढायला सुरुवात करणार आहोत.
महाराज शिवराज तव सुधा धवल धुव कित्ती, छबी छटान सो छुवती सी छिती अंगन दिगभित्ती. कवी भूषणाने छत्रपती शिवरायांचे केलेले हे वर्णन. हे महाराज शिवराज, तुमची कीर्ती अढळ आणि अमृतासारखीच आहे. ती कीर्ती ही पृथ्वी धवल करीत आहे. या पृथ्वीवर तुमची कीर्ती चहूकडे पसरली आहे.
ट्रेक भन्नाट होणार आहे. गोरखगडाचे प्रवेशद्वार आपल्या मागे आहे आणि इथून आपण ट्रेकला जे सुरुवात करणार आहे.
अशा या आपल्या कीर्तिवंत शिवछत्रपतींच्या पराक्रमाची साक्ष देतात ते महाराष्ट्रातले तमाम गड किल्ले. आणि गोरखगड हा ठाणे जिल्ह्यातील मुरबाडमधला असाच एक सुंदर किल्ला.
शेकरू जो आहे तो आपला राज्य प्राणी आहे महाराष्ट्राचा आणि संरक्षित असा प्राणी आहे तो. आणि हा जो आहे हा दुर्लक्षित प्राणी आहे, हा संरक्षित आणि हा दुर्लक्षित.
मित्रांनो, भीमाशंकर अभयारण्याचे वैशिष्ट्य म्हणजे येथील जैववैविध्यता. या ट्रेकमध्ये तुम्हाला अनेक प्रकारचे जीवजंतू बघायला मिळतात.
खेकडा आणि त्याची पिल्लं. सोहम. मित्रांनो, अर्धा पाऊण तासाचा ट्रेल आपण केलाय आणि या ठिकाणी आपण येऊन पोहोचलोय. अजूनही आपल्याला वर जायचंय, पण इथून सुळका आपल्याला अगदी व्यवस्थित दिसतोय. हा गोरखगडाचा जो सुळका आहे, याला बघितल्यावर कलावंतीन सुळक्याची आठवण येते आणि याच्या बाजूलाच आहे तो मच्छिंद्रगड. तर गोरखगडाकडे आपण आता जातोय आणि इकडे बऱ्याच ठिकाणी अशा डस्टबिन्स ठेवलेल्या आहेत, तिकडे दाखव.
तर काही लोक तरीही प्लास्टिक इतरत्र फेकत आहेत. तर माझी सर्वांना विनंती आहे की इकडे डस्टबिन आहेत, तर तुम्ही जे काही खाद्यपदार्थ तुमचे पॅकेट्स असतील त्या सगळ्या गोष्टी, जो कचरा आहे तो याच्यामध्ये टाकावा. आता आपण जाऊयात थेट गोरखगडात.
यामध्ये एक वेगळ्या प्रकारचे तुम्हाला जीवजंतू सापडतील. तर ह्या ठिकाणी ट्रेक करताना ते पण तुम्ही ऑब्झर्व करू शकता, एक वेगळे पण.
की खूप वेगवेगळ्या प्रकारची बायोडायव्हर्सिटी इकडे बघायला मिळते आपल्याला.
येस.
Yes.
Feeling.
Oh crap.
You are such a nice cricketer.
तर ट्रेकिंग आपलं अर्ध झालं असं म्हणता येईल आणि आपण पायथ्याला पोचतोय. हा एक शेवटचा पॅच.
जत्रेतला गॉगल.
तर असू दे जत्रेतला बाबा, काय हरकत नाही. तर आता आपण रस्त्यात बरेच खेकडे दिसलेत आपल्याला, मजा येते. सो आता आपण हा शेवटचा एक पॅच आहे. Let's go.
मित्रांनो, गोरखगड आणि मच्छिंद्रगड हे वैशिष्ट्यपूर्ण सुळके ट्रेकर्ससाठी नेहमीच आकर्षण ठरलेले आहेत. नाथ संप्रदायातील गोरक्षनाथांच्या साधनेचे हे ठिकाण, म्हणूनच याचे नाव गोरखगड असे पडले.
मित्रांनो, हा जो व्ह्यू आहे अतिशय सुंदर आहे, खूप छान धुकं आहे आणि इकडे सिद्धगड आहे आणि हा आपल्याला गोरखगड दिसतोय इकडे. इथून आपल्याला वर चढायचं आहे, पण हा जो व्ह्यू आहे मित्रांनो ऑसम. हे सगळं धुकं दिसतंय आणि यार सह्याद्रीमध्ये जी मजा आहे ना ती अशी सांगून समज समजणार नाहीये, त्यासाठी तुम्हाला इकडे यायला लागेल. It's awesome.
मित्रांनो, गोरखगड, मच्छिंद्रगड आणि आजूबाजूचा परिसर प्रसिद्ध आहे तो येथील घनदाट भीमाशंकर अभयारण्यामुळे. गोरखगडाचा विस्तार तसा मर्यादितच. येथे कोणत्याही प्रकारच्या लढाई झाल्याचा उल्लेख आढळत नाही. या गडाचा उपयोग केवळ आसपासच्या प्रदेशावर नजर ठेवण्यासाठी होत असे. पूर्वी नाणेघाट मार्गे जुन्नरला जाताना या गडाचा निवासस्थान म्हणून वापर होत असत.
कातळामध्ये कोरलेल्या पायऱ्या आपल्याला बघायला मिळतात. खूप सारे लोक आहेत.
जेव्हा एन्ड्युरन्स असतो, आपण जेव्हा चालत तिथपर्यंत येतो तेव्हा लोक असे पांगलेले असतात, विस विखुरलेले असतात, पण इथं सगळे एकत्र येतात आणि आता कलकल सुरू झाली आहे. अवघड पॅच आणि कातळातला जो टप्पा आहे ती गंमत जम्मत आता सुरू होते आणि त्याची एक वेगळी मजा आहे मित्रांनो. सह्याद्रीत तुम्ही जेव्हा येता तेव्हा अशा गोष्टींना सामोरे जायची तयारी असल्याशिवाय आपण ट्रेकिंगला जाऊ नये. तर खूप मजा येणार आहे या कातळावरून या अवघड अशा जो टप्पा आहे तो पार करायला. सातवाहन काळातली या इकडं शिल्प आहेत किंवा लेणे आहेत या गडावर आणि पवित्र स्थान आहे. आपण भेट द्यायला जात आहोत वर. हे थोडंसं दाखवा सरजी, हे मस्तपैकी दाखवा.
गडाच्या पायथ्याला गोरक्षनाथाचे मंदिर आणि सातवाहन काळातील शिल्प आपणास पाहायला मिळतात. आणि मंदिराच्या पाठीमागून एक पायवाट घनदाट जंगलाच्या मार्गातून गडावर जाते.
चला रे. हा एक पॅच आहे, थोडा अवघड आहे आणि इथून मग सोपं आहे. आता बघूया, let's see. इथून वर जायचंय का खरंच का?
आणि सुरुवातीच्या टप्प्यातच आव्हान सुरू होते ते या रॉक पॅचचे. मित्रांनो, सुरुवातीचाच हा रॉक पॅच चढण्यासाठी थोडा कठीणच
चढतीत बघा सचिन धारकरी मागे चढतीत बघा.
आणि आपण याला अवघड समजतो, धडपडतो, सरपटत चालतो. आणि हे धारकरी पहा मित्रांनो, अगदी सोसायटीच्या जिन्याच्या पायऱ्या चढल्याप्रमाणे हे धारकरी हा कातळ टप्पा पार करतात.
हळू सुमित, वेट पुढे टाक बाळा, व्हर्टिकल नाही व्हायचं असं. हे राजा, असं नाही व्हायचं, असं स्लिप. या वेट बघ कसं टाकायचं, उभं कधीच व्हायचं नाही. आला वाघोबा, वेट पुढे टाक. उद्या असता म्हणजे मजा आली असती.
चाललीच काढ रे
अवघड टप्पा आहे, आपण पूर्ण केलेला आहे आणि खूप छान व्ह्यू आहे. एवढं तुम्ही जेव्हा चढून येता. आणि हे वाघोबा पण आलेले आहेत आणि अल्फा वानर पण दिसतोय मागे आणि खूप छान वाटतंय. आणि सुमित
ऍक्च्युली तिकडून यायचं, इकडून पायऱ्या ते तिकडून लई इझी आले.
कोण कुठनं?
तिकडून आहे, पलीकडून
आणि वर आल्यावर मिळणारं समाधान, हा जो व्ह्यू आहे,
आणि मित्रांनो, पहिला टप्पा पार करून आपण पोहोचतो ते या
काढाय.
वा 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 वा,
दरवाजाजवळ. आणि असं समजू नका मित्रांनो की दरवाजाजवळ आलो म्हणजे
रुम्मानल्ला,
ऑसम.
किल्ला आता संपला किंवा अहो,
रुम्मानल्ला व्ह्यू.
रुंबानल्ला यांना रुंबनल्ला.
हीच तर खरी गोरखगडाची गंमत आहे आणि इथूनच खरा ट्रेक सुरू होतो.
किती जण आहेत?
आणि पहिला जो दरवाजा आहे गोरखगडचा तिथे आपण आलेलो आहे आणि खूप सुंदर व्ह्यू आहे बाहेर. मी दिसतोय का?
दिसते दिसते.
आतमध्ये अंधार आहे. सो व्ह्यू जो आहे, टप्पा जो आहे थोडा अवघड आहे, नक्कीच अवघड आहे, पावसाळ्यात अजून अवघड आहे, पण येस did it.
काय मटेरियल टाकतात काय दगडात, जेणेकरून हे बघ ना, इथं दोन कलर आहेत.
नाही ते तसेच आहे. तर हा या काठात कोरलेल्या पायऱ्या आहेत आणि हे सगळं काम जे आहे ते सातवाहन काळातलं आहे. गौतमीपुत्र सप्तकर्णी या राजाच्या कारकिर्दीतलं हे सगळं काम आहे, अतिशय सुंदर.
अगदी कोथळीगडासारख्या दगडाच्या पोटात कोरलेल्या या पायऱ्या. मित्रांनो, गोरखगड कधी हरिहरगडाची तर कधी कोथळीगड गडाची आपल्याला आठवण
हेमंत, कसं वाटतंय?
अप्रतिम, तृप्त,
करत देतच राहतो.
क्या बात आहे. आणि हा व्ह्यू आहे.
सुख यालाच म्हणतात.
आणि इथे येतो तो चढाईतला दुसरा आणि महत्त्वाचा असलेला अतिशय सुंदर टप्पा म्हणजे सातवाहन काळातली ही गुहा.
तर आपण दोन तीन अवघड टप्पे पूर्ण करून या गुहेजवळ आलोय आणि हा महत्वाचा टप्पा आपण पार केलाय. पाऊस खूप जास्ती आहे आणि हा भाग तुम्ही बघितलात तर थोडा निसरडा आहे आणि आपल्याबरोबर दोन कवळे मावळे आहेत. सो आपण विचार करूयात की काय करायचं पुढे मोहिमेचं. पाऊस तर येतोय, मस्त एन्जॉय करतोय. गुफा आहे तिकडे, मस्त आहेत एकदम, आणि पाण्याची टाकी आहे.
मित्रांनो, पाऊस पडत होता, समोरची वाट निसरडी होती, यामुळेच पुढे जायचे की नाही हा विचार आम्ही करत होतो. थोडा वेळ याच गुहेत मुक्काम केला. गुहा खूप मोठी प्रशस्त होती आणि सातवाहन काळातील काही महत्त्वाच्या खुणा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. तर ही अगदी प्रशस्त मोठी अशी गुहा नेहमीच ट्रेकर्सला अचंबित करते.
काही वेळातच धुक्याची चादर कुठेतरी हरवली आणि आम्ही पुढे जाण्याचा निर्णय घेतला. दरम्यान गोरखगडावरून दिसणारा हा मच्छिंद्रगडाचा सुळका.
तर वर गुहेच्या बाजूला आपल्याला खूप सारी टाकी दिसतात पाण्याची. एक, दोन, तीन टाकी तर इथे आहेत आणि मुबलक पाणी इथे आहे. सो धुकं हटलेलं आहे आणि हा मच्छिंद्रगड परत एकदा खूप सुंदर दर्शन दिलेलं आहे. मगाशी अजिबात दिसत नव्हता, रोड दिसतोय. आणि yes, now we are going to top.
आणि इथे सुरुवात झाली ती शेवटच्या महत्त्वाच्या आणि अवघड टप्प्याची. या गडाच्या कातळात कोरलेल्या पायऱ्या जशा सुंदर तेवढ्याच मनात धडकी भरवणाऱ्या. आणि मित्रांनो, या ठिकाणीच काहीसं मुक्तपणे व्हिडिओ शूटिंग करता आलं आणि यापुढे बहुतेक ठिकाणी शूटिंग करता आलेलं नाही. इथून पुढे अगदी नव्वद अंश कोन करणाऱ्या या कातळ कोरीव पायऱ्या आपल्याला पाहायला मिळतात. इथून चढाई करण्यासाठी पायऱ्यांमध्ये या खोबण्या आपल्याला दिसतात, याची मदत घेऊन वर यावे लागते. आणि हा आहे गड सर केलेला जल्लोष. वर आपल्याला एक छान छोटंसं मंदिर पाहायला मिळतं. या मंदिरामध्ये महादेवाचं दर्शन करून थोड्या वेळ आम्ही इथेच भटकंती केली. वरून आसपासच्या परिसराचा खूप छान व्ह्यू आपल्याला पाहायला मिळतो.
तर गोरखगड आपण केलेला आहे, पूर्ण वर आलेलो आहे. आणि यस, डिफिकल्ट आहे थोडा, पावसात अजून थोडा डिफिकल्ट होतो, सो काळजी घ्यायलाच पाहिजे खास करून पावसात. बट यस, जेव्हा वर येता तुम्ही समिटला आणि तो जो आनंद आहे तो खरंच ऑसम. आणि वेदर तुम्हाला दिसते मच्छिंद्रगड आणि हे इकडे वेदर आणि डोंगररांग दिसते. वाव. तर मित्रांनो, आपण वर आलोय गडावर टॉपला आणि आपल्या बरोबर आपले अं, कसारा अं, जो परिसर आहे तिकडचे मित्र आहेत आणि छान मजा आली, एन्जॉय केला आपण. खाली पाऊस नव्हता, वर आल्यावर थोडासा अं, पाऊस आला. तर तुमचा एक्सपिरियन्स कसा होता?
ओके,
समोर ये जरा.
छान होता.
छान होता.
ट्रिकी आहे थोडं, पण नीट केलं तर सावकाश यावं. प- जो पहिला येईल त्यांनी बिलकुल येऊ नका. एक्सपिरियन्स असेल त्यांनीच या बेगवे.
हा, एक्सपिरियन्स असेल तर गोरखगड ट्रेक करा, ते पण पावसाळ्यात. आणि थोडस रॉक क्लाइम्बिंग आणि थोडस नॉलेज, कलावंतीन हरिहर असे अं, केले की मग तुम्ही इकडे येऊ शकता.
करून या तरच
आणि वर आल्यावर जस्ट मजा आहे.
आणि एक एक पॅच जसं वाढत जातो तशी डिफिकल्टी पण वाढत जाते.
येस,
पण काय नाही, एकदा आला ना वरती काय इझी.
आणि नंतर सुरू झाला आमचा उतरणीचा प्रवास. उतरतानाही काळजी घ्यायला लागते मित्रांनो, आणि पावसाळ्यामध्ये या गडावर येताना नक्कीच काळजी घ्यावी.
आलेले आहेत सुमित दादा. डन सुमित, समिटेड. ओ अलख निरंजन यशस्वीरित्या finally accomplished. This is the view, truly unbelievable.
बरं, हे झालं काय माझं? बॅटरी डाऊन झाली का?
Wait, काय भारी दिसतंय यार, सुपर सह्याद्री. अशा तऱ्हेनं आपण खूप सुंदर, खूप अवघड, रिस्की आणि थोडा ऍडव्हेंचरस ट्रेक आहे तो खूप छान एक्सप्लोर केला अं, गोरखगड आणि खूप छान पद्धतीने आपण ट्रेक कंप्लीट केला. पाऊस होता आणि what was most scary की त्या खोबण्यांमध्ये जेव्हा पाणी असतं, आपण व्हिडिओमध्ये किंवा रील्समध्ये बघताना एवढं काय वाटत नाही, पण त्या खोबण्यांमध्ये जेव्हा लिटरली पाणी असतं आणि त्या पायऱ्या घसरड्या असतात, त्या ज्या ninety degree eighty five degree कातळातल्या पायऱ्या आहेत. सो खूप ॲडव्हेंचरस होतं, खूप एन्जॉय केला. आपले स्टुडंट होते, सुमित आहे, सोहम आहे, अं, हेमंत असतोच आपल्याबरोबर, अमित, आणि आम्ही सगळ्यांनी खूप एन्जॉय केला. आशा करतो अं, तुम्ही खूप एन्जॉय कराल ट्रेक आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करायला विसरू नका. जय शिवराय, जय सह्याद्री. Thank you.